राम राम मित्रांनो, तर आपल्या ह्या गावाकडच्या रस्त्याचं पण काम सुरू झालेलं आहे. हे बघा, अगोदर खालची म्हणजे याला JCBनं काढून बाजूला टाकालेत, ते बघा तसं. आणि याच्या जागेवर असली निब्बर खडी टाकून त्याची दबई करून मग त्याच्यावर रस्ता तयार होणार. हो का, आता मी आलोय वर्कआउटला. तर मग चला, वर्कआउट करून फ्रेश होऊन ड्युटीला बी जायचं आहे ना. आज काय की बाबा, हे सगळेजण ह्याला चाललेत बघ हे मंदिराला. काळतोंड्या येईल याच्यात तिथं.
कशाला नाव घेऊन बाबा त्याचं?
ए.
तो पण दिसलं मला तोंड त्याचं.
कधी?
आता.
आता? हा, असं होय.
ब्राईट इंडिया गाडी आमच्या गावामध्ये येते आणि त्या गाडीपासून आमच्या गावाला बहुत आनंद होत आहे आणि पेशंट सगळे तपासते चांगले. आणि डॉक्टर मॅडमनी आमच्या हजबंडला सांगितले की मोठ्या दवाखान्यात दाखवा आणि दाढाच्या खाली गाठ आहे तुमच्या. ह्यांच्यामुळं आमच्या पेशंटला दाखवलं आम्ही बार्शीला, तरी आमचं पेशंट खूप चांगलं झालं आहे. तिथं ऑपरेशन केलं, ह्या मॅडमनं सांगितलं.
ऑलरेडी डांबर टाकलेला आहे. पाऊस पडल्यासारखं वारा येऊ लागले. बापरे, डांबर डांबर. आजचं जेवण दररोज जाता येता बघता त्या टाकीच्या खाली. कसली टाकी आहे बाबा, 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 बाबा. थंडगार टाकीत पाणी असल्यामुळं खाली एकदम थंड हवा येऊ लागली. कसलं नंबर एक आहे इथलं वातावरण. फक्त जेवायला फक्त स्वच्छ जागा हुडकायसाठी आलो मी आता इथं खाली. वातावरण असं राहायला पाहिजे, ना ऊन ना काय.
वही बोल रहा हूँ, आम्ही रात में दिखा नहीं कि भीख मांगना चालू कर दे.
तेच की.
स्पॉट सोड.
अरे, असलं ऊन नसून ना, कायम असलं वातावरण असावं. पावसाळ्यात असतंय लय भारी.
घरला जात जात का पायावर पायावर उभारलोय. संत मारुती महाराज त्रिभुवन मंगलभक्ती इच्छापूर्ती स्थान माकणी. जात जात पाया पडण्यासाठी उभारलो. मॅडम, नवरदेवाची बी गाडी आली इथं.
कुठे?
काय तेव्हा तेव्हा ती कार. <laughs> आपली गाडी वगैरे घेतलं. इथं आल्याबरोबर असलं भारी किडा. आणि आता निघालो. बारीक ना बारीक गाडीवर हो चलतं फिरतं पेट्रोल पंप सगळंच आहे, मोटर आहे.
परवडत नाही रे.
परवडत नाही. नाही, ह्याच्या हिशोबानं ऐकतात पेट्रोल पंपाच्या. ह्याने एक्स्ट्रा जास्त पैसे घेत नाही ते जी रेट.
हे पेट्रोल पंपवाल्याला परवडत नाही.
लय हे आहेस तू. कसं परवडत नाही बे? मार्केटिंग तर होत्या की.
फक्त.